हाय नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर काय चाललंय रे तुमचं?
भाजी नीट करायचं चाललंय.
भाजी.
ताजी ताजी भाजी आणली बाजारात आज.
तर मित्रांनो आज आहे शनिवार आणि शनिवार दिवशी आपल्या इथं असतो बाजार आणि बाजारातून आणल्यात बघा आपण भाज्या. हो का, ही ही आहे मेथीची भाजी आणि ही आहे शापूची भाजी. तर आता पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळं भाज्या पण आता भरपूर स्वस्त झाल्यात बघा. तर पहिले ही मेथीची पेंडी इथं तीस रुपयाला असायची आणि ही शेपूची पेंडी पण तीस चाळीस रुपयाला होती. आज आता आपल्याला दहा रुपयाला एक पेंडी भेटली. म्हणजे पाऊस पडल्यापासून भाजीपाला एकदम स्वस्त झालाय बघा.
स्वस्त झाल्यामुळे तर मस्त खातोय आपण.
हां, आणि मग भरपूर आणल्यात बघा, मेथीच्या दोन पेंड्या आणल्यात, परत शेपूच्या दोन आणल्यात पेंड्या.
काय झालं तुला? तिला भाजी कापायची म्हणून ती रडती.
तर काही तर सौम्य बसली भाजी कापत आणि
सौम्या भाजी कापते म्हणून श्राव्याला इसा येतोय, म्हणून श्राव्याचं म्हणणं आहे, मला बी काय चाकू भाजी कापायला.
आणि सुवर्ण देते तिला नीट करून भाजी. आणि श्राव्याचं सौम्याचं चाललंय भाजी कापायचं काम. श्राव तुला कापायची का भाजी? कापायची का?
नीट सांग.
नीट सांग, नीट सांग, मग तुला भाजी कापाय देतो. कापायची? मोठ्याने सांग, ह्याच्यात ऐकाय नाही. हा म्हण मोठ्याने. ए सु जा चाकू आण दुसरा तुला भाजी कापायला,
चाकू आण ना शोधून तुझं जा. ती गेली तिला गावलाच नाही चाकू.
जा आण दुसरा चाकू. तर मित्रांनो सध्या आखाडाचा महिना पण चालू आहे आणि देवदेवाला लागतात नारळ, म्हणून आपण विकायला आणल्यात बघा नारळ. ही वीस रुपयाला एक नारळ विकायसाठी. तर बघू आपला छोटासा बिझनेस,
<laughs> घरगुती बिझनेस आहे, घरगुती तात्पुरता.
हा घरगुती बिझनेस म्हणायचा आपलं. हा, तर आखाडाच्या महिन्यात आपण म्हणलं नारळ विकावत आपण.
कारण की या दिवसात नारळ लय खपत्यात, सगळ्याची भक्ती असते देवांवर.
हा,
प्रत्येक घरात बाया सवासण्या घालत्यात, नारळ घालत्यातच. मग आपण आणलं विकायला.
मोठमोठे नारळ आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर लाईक कमेंट करा
<laughs> नारळ मागून घ्या.
आणि नारळ मागून घ्या, तुमच्यासाठी आम्ही फुकट देऊ आमच्या प्रेक्षकांसाठी. तर आपला
बारा महिने अठरा महिने नारळ चालतेच बरं का, पण ह्या आखाड्याच्या महिन्यात जरा जास्त नारळ चालते म्हणून आणलं विकायला.
तर बघू आपला बिझनेस चालतोय का छोटासा, करू प्रयत्न. परिस्थिती आपल्या परिस्थितीनुसार आपलं थोडं थोडं म्हणलं हळूहळू काहीतरी कमवायचे मार्ग बघावं म्हणून नारळाचा उद्योग बघू आता आपण स्टार्ट करून बघू यश येतंय का त्याच्यात तुमच्या आशीर्वादाने. परत ह्याच्यात जर यश आलं तर आपण थोडासा काहीतरी पैसे गुंतवून थोडंफार कर्ज पाणी करून आपण एखादा मोठा बिझनेस चालू करायचा प्रयत्न करू.
येते येते.
मोठा म्हणजे छोटाच,
मोठा म्हणजे लय मोठा काय.
हा लय मोठा नाही, छोटाच आपलं की आपलं जे परिवार आहे, जे दुसऱ्याच्या बांधाला जे कामाला जातोय त्या पा दुसऱ्याच्या बांधाला कामाला जायची गरज नाही पडली पाहिजे.
म्हणजे आपलं बिझनेस करून सगळा परिवार सांभाळता आला पाहिजे, घर भागलं पाहिजेत.
घर भागलं पाहिजे.
कारण दोन पोरी आहेत, त्यांचं शिक्षणाचा खर्च पण माझ्याकडून झाला पाहिजेत. आता ही आहे चौथीला आणि ती आहे अंगणवाडीत. मग पुढं पुढं जरा मोठे झाल्यावर परत त्यांचा खर खर्च वाढन.
पुरी माझ्या लय हुशार आहे शाळेला.
मग आपल्याला काय नुसतं लोकांच्यातच कामाला जाऊन काय ह्यांचं शिक्षण व्यवस्थित होणार नाही. आपल्याला काय मुलगा नाही आणि आपण मुलाची अपेक्षा पण धरलेली नाही कुणीच आमच्या घरात. आणि आम्ही दोनच मुलींवरती ऑपरेशन केलेलं आहे. मग त्याच्यामुळं आम्ही ह्या मुलींचं दोघींचं चांगलं करावं ह्याच्यासाठी आपण धडपडतोय आता. मित्रांनो आज बनवूया मस्तपैकी आपली शेपूची भाजी.
हा ना, ए पडून पातीला पायावर बेटा,
बघा ह्याची मेथीची आणि शेपूची ताजी ताजी मस्त खायला मस्त लागते. श्राव्या काय पाडलं का तू तिकडं?
पातीला पडलं
पातेलं पाडलं का? एक घेऊन बाळा इकडे पातेलं, चल.
पायावर पडलं. एकच आण, एकच आण. भाजी नीट करून टाकायला तरी आता
हा मस्तपैकी. आणि मला ह्या शापूच्या भाजीसोबत मला बघा अशी गरम गरम चपाती लय मस्त आवडते, भाकरी नाही आवडत त्यासोबत.
ती ती ती
आणि
चपाती बरोबर भाजी छान लागते बरं का, गरम गरम चपाती.
हा हे शेपूची भाजी आणि ही जी मेथीची भाजी आहे का नाही, वांग्याचं कालवण मस्तपैकी तिखट आणि त्याच्यासोबत अशी ही अशी कच्चीच खायला मस्त आवडते बघा. ही अशी
काय बा
वांग्याची एकदम तिखट कालवणासोबत मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना आवडत असेल बघा.
लय लोकांना आवडते, कारण की मेथीची भाजी ना कोणची भाजी असू दे त्यासोबत अशी कच्ची भाजी खायला सगळ्यांनाच आवडते.
हा पण मेथी आणि मेथामध्ये फरक असतो. कधी कधी आपल्याला फसवलं पण जातं, मेथी म्हणून मेथा दिला जातो, मग ती कडू भाजी लागते बघा.
बाय
तर त्याची पानं ही किंवा बाजारात आपण घेत घ्यायला लागलो तर ती खाऊन बघायची, कडू लागली तर समजून जायचं ते मेथा आहे, आणि कडू जर नाही लागली तर ते मेथी आहे.
सौम्या एवढी भाजी बारीक ही करतात का? तुला आवडत नाही का भाजी?
नाही आवडत, कारण की माझ्या मला मेथा म्हणून मी ती मेथी म्हणून मी आता खाल्लेला मी तेव्हापासून कडू लागतो.
मग आवडत नाही म्हणून एवढे एवढे पाणी करते का? दे इकडे चल, नाश नको करू भाजीचा.
अगं आता ही मेथी आहे, मेथी खा, तेव्हा मेथा होता म्हणून तुला कडू लागला.
मी आता कधी कधी मेथी मधला मेथ्यामधला फरकच कळत नाही घेता, तर काय करणार.
हां हो का, श्राव पण कच्ची भाजी खायला मागती. हां
सौम्याला पण कच्ची भाजी आवडते बरं का खायला.
आवडते का श्राव? छान लागली का? आवडली का?
आता ही सकाळी भाजी करू मेथीची. हा
हां तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
ही किती बाय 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 बाय.
या शापूची भाजी खायला आणि गरम गरम चपात्या.
तर बाय बाय.